खुश खबर, खुश खबर, खुश खबर! साकूर गावात प्रथमच खवय्यांसाठी खुश खबर. म्हसणे फाटा येथील सुप्रसिद्ध बंटीशेठ बिर्याणीवाले आता आपल्या साकूर गावात. बंटीशेठ बिर्याणीवाले या हॉटेलचा भव्य उद्घाटन समारंभ शुक्रवार दिनांक तीन दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता. या उद्घाटन समारंभासाठी प्रमुख उपस्थिती आहे युवा उद्योजक संकेत भाऊ कुलट, पैलवान सोमभाऊ तांबे. तसेच या उद्घाटनाचं प्रमुख आकर्षण असणार आहे ते म्हणजे प्रसिद्ध रील स्टार गोपी शेठ. तर आत्ताच नोंद घ्या, बंटी शेठ बाराहाते यांची प्रसिद्ध बिर्याणी. यावेळी ओपनिंग धमाका निमित्त स्पेशल दम बिर्याणी फक्त एकोणनव्वद रुपयांमध्ये. तर चला उद्घाटनाला बंटी शेठ बिर्याणीवाले. ठिकाण साकूर चौफुल्ली, संगमनेर रोड. निमंत्रक आहेत युवा सेना तालुकाध्यक्ष योगेश शेठ खेमनार, ऋषिकेश काकडे.